नमस्कार. इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त असे काही व्हिडिओज माझ्या या शैक्षणिक निर्मिती नावाच्या चॅनलवर उपलब्ध आहेत. अवश्य पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण इयत्ता पहिलीची झुक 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 ही कविता कृतीयुक्त सादरीकरण करणार आहोत. तर आपण स्टार्ट करूया. गाडी आली गाडी आली झुक झुक झुक,
गाडी आली गाडी आली झुक झुक झुक.
शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक,
शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक.
गाडी आली गाडी आली झुक झुक झुक,
गाडी आली गाडी आली झुक झुक झुक.
शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक,
शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक.
इंजिनाचा धूर निघे भक भक भक,
इंजिनाचा धूर निघे भक भक भक.
चाके पाहू तपासून ठक ठक ठक,
चाके पाहू तपासून ठक ठक ठक.
गाडी आली गाडी आली झुक झुक झुक,
गाडी आली गाडी आली झुक झुक झुक.
शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक,
शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक.
जायचे का दूर कोठे भूर भूर भूर,
जायचे का दूर कोठे भूर भूर भूर.
कोठेही जा नेऊ ते दूर दूर दूर,
कोठेही जा नेऊ ते दूर दूर.
गाडी आली गाडी आली झुक झुक झुक,
गाडी आली गाडी आली झुक झुक झुक.
शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक,
शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक.
तिकिटाचे पैसे काढा, तिकिटाचे पैसे काढा छान छान छान,
तिकिटाचे पैसे काढा छान छान छान.
गाडीची घंटा वाजे घन घन घन,
गाडीची घंटा वाजे घन घन घन. गाडी गाडी आली झुक झुक झुक.
शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक,
शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक.
गाडीमध्ये बसा चला पट पट पट,
गाडीमध्ये बसा चला पट पट पट.
सामानही ठेवा सारे चट चट चट,
सामानही ठेवा सारे चट चट चट.
गाडी आली गाडी आली झुक झुक झुक,
गाडी आली गाडी आली झुक झुक झुक.
शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक,
शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक.
नका बघू डोकावून, गाडी आता निघाली झुक झुक झुक,
गाडी आता निघाली झुक झुक झुक.
गाडी आली गाडी आली झुक झुक झुक,
गाडी आली गाडी आली झुक झुक झुक.
शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक,
शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक.
गाडी आली गाडी आली झुक झुक झुक,
गाडी आली गाडी आली झुक झुक झुक.
शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक.
शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक.
धन्यवाद.